राज्यातल्या सर्व पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी आताची सर्वात मोठी बातमी. राज्यातल्या चौथीपर्यंतच्या शाळांची वेळ बदलण्यात आलेली आहे. राज्य सरकारनं शाळांची वेळ बदलण्याचा सर्वात मोठा निर्णय घेतलाय. चौथीपर्यंतच्या शाळा आता सकाळी 9 वाजता भरणार आहेत. मात्र सर्व माध्यमांच्या तसंच सर्व व्यवस्थापनांच्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग सकाळी 9 किंवा 9 वाजल्यानंतर भरवण्याचं परिपत्रक राज्य सरकारनं काढलंय. राज्यपालांनीही शाळेची वेळ बदलण्याची सूचना केली होती. मुलांची झोप होत नसल्यानं शाळांची वेळ बदलण्याची मागणी होत होती. अखेर राज्य सरकारनं चौथीपर्यंतच्या शाळांची वेळ बदलण्याचा निर्णय घेतलेला आहे. याच संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून. गणेश, पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी, विशेषतः चौथीपर्यंतच्या वर्गातल्या विद्यार्थ्यांसाठी मोठी बातमी आहे. काय अधिक माहिती मिळते या नव्या निर्णयाबद्दल?
नक्कीच ज्या पद्धतीने लहान मुलांची जी शाळा आहे ती अगोदर 7 वाजता भरवली जात होती आणि या 7 वाजता शाळा भरवल्यानंतरून विद्यार्थ्यांची झोप पूर्ण होत नाही अशा पद्धतीच्या वारंवार तक्रारी आहेत त्या प्राप्त झाल्या होत्या. राजभवनामध्ये एक असाच कार्यक्रम होता, त्यावेळेस राज्यपालांनी देखील या संदर्भामध्ये आहे ते मंत्री आणि जेव्हा मुख्यमंत्री देखील यावेळी कार्यक्रमासाठी उपस्थित होते त्यावेळेस राज्यपालांनी स्वतः ही गोष्ट आहे ती बोलून दाखवण्यात आली होती की मुलांची सकाळच्या वेळेस ही झोप होत नाही, यासाठी या शाळा आहे त्या कुठेतरी उशिरा करण्यात याव्या अशा पद्धतीचे आदेशच आहेत ते देण्यात आले होते. यानंतरून एक समिती देखील आहे या सगळ्या संदर्भामध्ये स्थापन करण्यात आली होती. यामध्ये तज्ज्ञ डॉक्टर होते, त्याचबरोबर शासकीय जे अधिकारी आहेत, संचालक असतील, ह्याची एक महत्त्वाची कमिटी होती आणि या कमिटीच्या माध्यमातून या सगळ्या संदर्भामध्ये अभ्यास केला जात होता. प्रामुख्याने ह्या खाजगी ज्या शाळा आहेत या खाजगी शाळा सकाळी 7 वाजता होतात आणि त्याचबरोबर या परिपत्रक जे काढण्यात आलेलं आहे सरकारच्या वतीने यामध्ये स्पष्टता सांगितलेलं आहे की ज्या शाळा तुम्ही सकाळी 7 वाजता भरत होतात या शाळा तुम्ही आता 9च्या नंतर भरवण्यात याव्या अशा पद्धतीचे हे आदेश आहेत.
नक्की. हम्म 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 हम्म
त्याचबरोबर ज्या शाळा आहेत त्या जून महिन्यामध्ये खरं तर सुरू होतात, त्यावेळेस पावसाळा असतो आणि या पावसाळ्यामध्ये विद्यार्थी आहेत ते आजारी पडतात.
नक्कीच, आणि त्यामुळेच आरोग्याच्या दृष्टीनं, लहान मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीनं हा एक महत्त्वाचा निर्णय मानला जातोय. धन्यवाद गणेश, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.